हे काय हा काय लावलंय या माणसाने? तो साडी घेणार आहे असं तो म्हणतोय.
मी
पण थोडेसे भांडतात परंतु एकमेकाला खूप जीव लावतात. आता त्यांचं रक्षाबंधन चालू आहे इथं, म्हणजे मी. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आज मी आलोय माझ्या बहिणीच्या घरी आणि तेजूला पण घ्यायला आलोय. काही दिवस झाले मी ब्लॉगच बनवणे बंद केले होते, कारण की माझा जरा प्रॉब्लेम झाले होते, त्यामुळे मी काही ब्लॉग बनवले नाही. तर चला आजपासून मी ब्लॉगला स्टार्ट करतोय. तर भरभरून मला प्रेम द्या आणि माझे ब्लॉग लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता चाललोय बहिणीकडे. बघा देवड्याला राहते माझी बहीण आणि ओम पण बसला आहे. ओमने अजून काही आंघोळ केली नाहीये, कारण की ओम सकाळी उठला आणि पप्पा मला पण यायचंय बोलतो, कारण की आता रक्षाबंधन आहे, त्यामुळे मी दोघं जण चाललोय. काय घेणार माऊला तू?
मी माऊला साडी.
माऊला साडी घेणार आहे? कोणत्या आपल्या माऊला साडी? ती अजून तिथं लहान आहे ती, तिला ड्रेस घ्यायला लागेल ना. मग गिफ्ट देणार ड्रेस का साडी?
साडी.
साडी गिफ्ट करशील? आमच्या ओमची इच्छा आहे की आमच्या माऊला त्याने तो साडी घेणार आहे असं तो म्हणतोय.
मी बघितलंय त्यांनी साडी घालताना.
हा मग साडी देशील तिला? सोमने काही आंघोळच केली नाहीये, कारण की तो बघा आता अजून तसाच तसा आहे. आणि सकाळी सकाळीच निघालोय, कारण की आज रक्षाबंधन असल्यामुळे आज मुहूर्त फक्त 1:30 वाजेपर्यंत सांगतायत सगळेजण, तर त्यामुळे म्हटलं लवकरात लवकर जाऊन राखी बांधून घ्यायची. मग आता उद्या मोठ्या बहिणीकडे जावं लागेल. आम्ही उद्या गावाला जाणार आहेत, उद्या म्हणजे आजच जाणार. तर तुम्ही बघालच ब्लॉग मध्ये. ओ भाई साहेब, हे काय हा काय लावलंय या माणसाने गाडीवर? बघा छत लावलंय गाडीवर जसं काही.
म्हटलं
बघा आमच्या समोर एक गाडी चालली आहे अल्टो, आणि त्याच्यावर बघा सोलरची प्लेट बसवली आहे, म्हणजे सोलरवर चालण्यासाठी. मला नाही वाटत सोलर प्लेट म्हणून काहीतरी पत्रा आहे, पण बघा कसा जुगाड लावलाय बरोबर.
ते कशासाठी माहितीये? पाऊस नाही पडायसाठी.
कायसाठी?
पाऊस नाही पडायला.
हा ओम म्हणतो की पाऊस नाही पडायला पाहिजे म्हणजे त्याच्यावर. बघा कसं लावलंय ते. मी घेतलंय मिसळपाव खायला, कारण की मला लागली सकाळी सकाळी भूक. आमच्या ओमला पण लागली. ओमा भूक लागली तुला? ओमला पण भूक लागली आहे, त्यामुळे मी सकाळी सकाळी घेतलंय बघा मिसळपाव. बहिणीला सांगितलं होतं पोहे बनव, ती म्हणली ठीक आहे आल्यावर बनवते, परंतु मी त्या सरप्राईज म्हणून मिसळपाव घेऊन जाणार आज, आणि मी सगळेजण मिसळपाव खाणार. आम्हाला लागले जोरात भूक, त्यामुळे बघा आम्ही घेतलंय मिसळपाव खायला. दादू आमचा ओम पण बसलाय. ओमने काय आंघोळ केलेली नाही तरी पण मिसळपाव खाते. मी पण वाढून घेतली मिसळ. अजून पाहुण्यांचं काही आंघोळ झाले नाही, त्यामुळे पाहुणा गेले बाथरूमला, तोपर्यंत मी खाऊन घेऊ मस्त एकदम.
जात नाही मला मित्र नाही. का बरं अभ्यास करते नाही रे तुम्ही?
काय माय कम्प्लीट आहे, त्या तो माया वया घेऊन येतो. मी काय करू त्याला? करायला कम्प्लीट करायला देतो, तो करत नाही. विचारून घ्या ना त्याला.
तो करतच नाही ना अभ्यास. पण तो अंकुश बी गेला नामपूरला, तो बी तसाच करू राहिला.
अंकुचा नंबर आहे का माझ्याकडे?
हा.
हा, नंबर नाही माझ्याकडे.
अंकुश बी म्हणतो किरणनी माझ्यासोबत, मग मी कस काय शाळेत जाऊ?
ही माझी भाऊजी आहे आणि ही माझी बहीण आहे आणि हा जे इथं आलेला माऊचा मानलेला भाऊ आहे. भाऊ जे मानलेला दादूचा मित्र आहे हा.
तुम्ही नको का चालू लाल दोऱ्याचं.
आता इथं रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू आहे इथं.
हा घे. नाही कधी शिकन हो.
म्हणजे ही खूपच शांत पोरगी आहे आणि ही आणि हा हिचा भाऊ स्वामी, हे दोघं जण थोडेसे भांडतात परंतु एकमेकाला खूप जीव लावतात. का काय इशू, तुला काय वाटतं?
हो.
येते आमच्या घरी तू?
नाही.
का ग? आता 5 मिनिटं पहिले म्हणत होती येते म्हणून.
स्कूल आहे परवा.
परवा स्कूल आहे, जाऊ दे का 2-4 दिवस नाही घरी ना?
हा. नाही.
नाही राहत.
नाही.
खूपच शांत आहे का, एकदम सायलेंट, जशी साऊथ इंडियन दिसतेस ना. चल मग येते का?
नाही.
चल बाय.
बाय.
दीपकचा मुलगा आहे का बघा कसा गाडीवर बसलाय. आणि आमची मामी, लहान मामी, हा दीपकची मिसेस आणि हा दीपक आहे आमचा. हा लय चालू आहे डेअरी बघा कशी वाढली आहे. हा? जायचं भूम येतो
आजपासून सुरुवात समजा समजतो व्हिडिओ कॉल काढते का व्हिडिओ करते.
पापू.
मित्रांनो, आम्ही निघालोय आता लोहाऱ्याला आणि मामा ड्राईव्ह करताय. आम्ही कोणा खातायत बघा, मामा पण गुल्फी खाताय आणि मागे पण सर्व बसलेले आहेत.
कोंबड्या बी आहे.
लोहाऱ्याला चाललोय आता आणि आम्हाला खूप मज्जा येते. आता मामाने कोण घेतले, मम्मी ते गुल्फी खातायत, मागे मम्मी बसली, आजी बसली, माझी मामी बसलेली आहे. तर आम्ही मज्जा करत चाललोय आणि मामा ड्रायव्हिंग करताय आणि तुम्ही बघू शकतात. आम्हाला खूप मज्जा येते. चला मित्रांनो, मग भेटू पुढे.
तो गणेशच्या घरी बघा माऊ त्यांची आता त्यांचं रक्षाबंधन चालू आहे इथं. म्हणजे मी आमचे मामाचे मुलं आहेत ना, गणेश शेटात तुम्ही सगळे ओळखतात, आणि त्याचा मुलगा आहे आणि आमची माऊ, ही आमची पूजाताई बसली आहे आणि आमची सोनी. सोनीचं लग्न मागच्या वेळेस मी व्हिडिओ काढला होता बघा लग्नाचा. सोनी मजेत आहे ना तिथं?
एकदम मजा.
अतुलच्या इथं आलो होतो मी, तेजूने आता त्याच्या दोघा पोरांना मोवाळलंय. अतुलची मिसेस आहे ही आणि आमचा अतुल हा सगळ्यात मोठा आहे घरातला. म्हणजे पिंटीताई मोठी आहे, हा 2 नंबर आहे, मग गणेश आणि मग तो अंकुश आहे. यांची पण रक्षाबंधन झाली आज. चला इथून पण जातो पुढे. आता आमच्या घरी राज इथंच होता. आता आम्ही आलोय, आता आम्ही करतोय सगळेजण जेवण. तर चला मित्रांनो, सगळे आलोय आता मस्त. भाभीने बनवली आज खिचडी जेवायला. आमची भाभी आहे, पूजा ताई पण आली आहे, भाऊन ते सगळे सगळे बसलेत.
हा, आम्ही बाय बाय बाय. ओके,
तेजू पण आहे आणि आता साई पण आहे.
आमचे तेजी गाडी घरात.
म्हणजे बघा आमची घर आता भरलेलं आहे. आता उद्या आमची मोठी बहीण येणार आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट.
तर चला आम्ही आता आजचा प्रोग्राम इथं संपवतो, कारण की आमचा आज
आमच्या घरात आहे ना, आमचा एक मेंबर कमी होता, तो आज आला आमच्या घरात. सगळ्यांना खुशी आहे, मस्त खिचडी पार्टी केली आम्ही ना. या सगळे मित्र खायला आमच्याकडे.
यावंच लागतं म्हटलं मामाच्या घरी, यावंच लागतं म्हटलं.
हा, यावंच लागतं.
मावडी, आपल्या मावडी येऊ द्या. मावडी, मावडी, अ, माऊ.
आमच्या अजून मोठी बहीण यायची बाकी, उद्या ती पण येणार आहे. त्यामुळे आम्ही रक्षाबंधन आज उद्या ताई आम्हाला राख्या बांधणार का उद्या?
उद्या एक येणार नाही, आज नाही बनणार उद्या.
उद्या सगळ्या आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम करणार. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि उद्याचा पण ब्लॉग बघा आम्ही आमच्या घरात रक्षाबंधनचा कार्यक्रम कसा होतो.
रात्री फोटो चांगलं निघता नाही.
तर चला मित्रांनो, आम्ही करतो आता जेवण.
मावर कसला पोरी आणते म्हणे बाकी बांधेल घरी ये म्हणे.
खिचडी आहे, मटकीची उसळ आहे. तर चला बाय. मुली मस्त बघा खिचडी हे करताय, सगळेजण जेवायला बसले बघा आता.
पैसे पैसे.